नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर श्रोते हो सर्वांचं स्वागत आहे. आज मी बोलणार आहे होणारे न चुके, जे जुनी जाणती मंडळी नेहमी म्हणतात ना, होणारे न चुके, त्याला धरून बोलणार आहे. मंडळी, माणसाला सर्वाधिक भय कशाचं असेल तर ते मृत्यूचं. अहो, आपला मृत्यू कधी, कसा, कुठे, केव्हा होणार याविषयी एक अनामिक भीती कायम प्रत्येकाच्या मनात दाटून राहिलेली असते. असं म्हणते तेव्हा अमेरिकेतले प्रसिद्ध लेखक सॉमरसेट मॉम यांच्या अपॉइंटमेंट इन समारा या कथेचं स्मरण मला होतंय. झालं असं की बगदादमधला एक मोठा व्यापारी, गोष्ट खूप जुनी आहे, त्याच्याकडे एक गुलाम कामाला होता आणि बरीच वर्ष कामाला होता. आणि त्या नोकराला मालकाने काही वस्तू विकत आणायला सांगितल्या, त्याप्रमाणे तो बाजारात गेला. पण बाजारात त्याची यमाशी गाठ पडली. तेव्हा यमाला बघून त्याच्या हावभावावरून प्रचंड घाबरलेला असा तो धावत धावत मालकाच्या घरी आला. घडलेली सगळी हकीकत त्यांनी मालकाला सांगितली. आपल्या मालकाकडनं त्यांनी एक घोडा मागून घेतला आणि त्या घोड्यावर बसून बगदादपासून खूप लांब असलेल्या समारात त्यांनी पळ काढला आणि तिथल्या भुईकोट किल्ल्यामध्ये घाबरलेला तो लपून बसला. जराशाने मालक बाहेर गेला असताना मालकाला मालकाची आणि यमाची गाठ पडली. तेव्हा मालकाने यमाला विचारलं, का रे बाबा माझ्या गुलामाला तू घाबरवलंस? तर तशी यम म्हणाला, मी त्याला घाबरवलं नाही, दटावलं नाही, उलट त्याला इथे बघून मला प्रचंड आश्चर्य वाटलं, कारण आज संध्याकाळी त्याची माझ्याबरोबरची भेट समारात ठरलेली आहे. तर तेव्हा म्हणून श्रोते हो, सुरुवातीला म्हटलं ते की जुनी जाणती मंडळी काय म्हणतात, होणारे न चुके प्रत्यक्ष जरी ब्रह्मा येता तया आडवा. इथेच हा व्हिडिओ समाप्त करते. धन्यवाद.